अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता: गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde मोठा निर्णय घेतील असं विधान केलंय. राज्यात मुख्यमंत्री कोण होणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. महायुतीच्या बैठका सुरू असून Eknath Shinde हे त्यांच्या साताऱ्यातील मूळ गावी गेले आहेत. त्यामुळे महायुतीची बैठकही पुढे ढकलण्यात आली आहे. आता शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी म्हटलं की लवकरच Maharashtra चा मुख्यमंत्री कोण होणार हे जाहीर होईल. त्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde हे पुढच्या 24 तासात मोठा निर्णय घेतील. Eknath Shinde यांना केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा सुरू आहे. याचं खंडन करताना शिरसाट यांनी म्हटलं की Eknath Shinde हे केंद्रीय मंत्रिमंडळात जाणार नाहीत, त्यांना राज्याच्या राजकारणात रस आहे. महायुतीचे तिन्ही पक्षाचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटले. अमित शहा हेच Maharashtra चा मुख्यमंत्री कोण असणार याचा निर्णय घेतील. मुख्यमंत्र्यांचे नावही लवकरच स्पष्ट होईल. तर मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी 2 डिसेंबरला होणार असल्याचंही शिरसाट यांनी सांगितलं. Eknath Shinde हे दिल्लीला जाणार नाहीत, त्यांचा केंद्रापेक्षा राज्यातील राजकारणात जास्त रस असल्याचं शिरसाट यांनी स्पष्ट केलं. Eknath Shinde हे त्यांच्या मूळ गावी गेल्यानं महायुतीत आलबेल नसल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. शिरसाट यांनी सांगितलं की जेव्हा एकनाथ शिंदेंना वाटतं की त्यांना विचार करण्यासाठी वेळ हवाय तेव्हा ते गावी जातात. Eknath Shinde जेव्हा मोठा निर्णय घेणार असतात तेव्हा ते गावी जातात. येत्या 24 तासात ते मोठा निर्णय घेतील असंही संजय शिरसाट म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.